चेरीझन फाऊंडेशनतर्फे रोहिदासवाडी गोरेगाव अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. रोहिदासवाडी गोरेगाव येथे दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी चेरिजन फाउंडेशनच्या वतीने अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना दप्तर वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास चेरिजन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, संस्थेचे सचिन वाघ, किशोर झेमसे व इंगळे मॅडम उपस्थित होते. यावेळी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बालविकासाचे महत्त्व तसेच मुलांना अंगणवाडीत येण्याची गोडी निर्माण होणे आवश्यक आहे, यावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान रोहिदासवाडी अंगणवाडी सेविका सौ अर्चना गिरीश गोरेगावकर, अंगणवाडी मदतनीस सौ कोमल रोशन गोरेगावकर यांच्या कार्याची तसेच अंगणवाडीची उत्कृष्ट दैनंदिन कामगिरीची विशेष प्रशंसा करण्यात आली.
नेहमी मुलांनी करावा आणि त्यांच्या पालकांना ही कशी मिळाली याच्याबद्दल.